श्री स्वामी समर्थ. माणसाच्या जगण्याला कारण असावं, पण प्रत्येक वेळी कारणं देत जगणं नसावं. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. प्रामाणिकपणे राहून यश मिळत नाही असे म्हणतात, पण या कलियुगात प्रामाणिक राहणे हेच मोठे यश असते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. देव सांगतात, आम्ही तुमच्या सोबत आहोत. प्रत्येक क्षणी, प्रत्येक पावलावर आम्ही तुम्हाला प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर देतो. फक्त तुम्ही त्यावर विश्वास ठेवा. ज्या क्षणी तुम्ही स्वतःला पूर्णपणे देवाच्या हाती सोपवून देता, त्याच क्षणी तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊ लागतात. बाळांनो, भय सोडा, आशा धरा. तुमच्या जीवनात लवकरच अनेक चमत्कार घडणार आहेत. तुमचे आरोग्य, तुमचे धन, संबंध, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला भरपूर आशीर्वाद प्राप्त होत आहेत. तुमच्या प्रत्येक चांगल्या इच्छा पूर्ण होत आहेत. आमचे भरभरून आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. त्यांचा तुम्ही जर मनापासून स्वीकार करत असाल तर मी स्वामींचे भाग्यशाली बाळ आहे असे लिहा. माझ्या बाळांनो, तुमच्या जीवनात आता एका मोठ्या बदलाची वेळ आलेली आहे. तुमच्या भोवतीची नकारात्मक वाईट शक्ती जी अनेक काळांपासून होती ती आता पूर्णपणे नष्ट झालेली आहे. तिचा प्रभाव आता तुमच्या जीवनातून संपूर्णपणे निघून गेलेला आहे. आमच्या शब्दांवर विश्वास ठेवा. बाळांनो, आता या क्षणापासून तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक घटनेकडे सकारात्मक दृष्टीने पाहायला शिका. प्रत्येक दिवस हा एक नवीन आरंभ असतो. भूतकाळातील चुकांवर विचार करत बसण्यापेक्षा त्यातून मिळालेले धडे घेऊन पुढे चला. भविष्यकाळात काय होईल याची चिंता करत बसू नका, कारण तुमचे भविष्य घडवण्याची शक्ती तुमच्याच हातात आहे. तुमचा स्वतःवरील विश्वास हेच तुमचे सर्वात मोठे सामर्थ्य आहे. देव सांगतात, जेव्हा तुम्ही स्वतःवर आणि आमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवतात तेव्हा कोणतीही अडचण तुम्हाला हरवू शकत नाही. तुमच्या मनात येणारे नकारात्मक विचार हे केवळ तुमच्या मनाचे खेळ आहेत. त्यांना तुमच्या मनावर राज्य करू देऊ नका. त्यांना दूर सारा आणि सकारात्मक ऊर्जेने आपले मन भरून टाका. बाळांनो, तुम्ही म्हणतात की आम्ही इतके प्रयत्न करतो पण आम्हाला यश मिळत नाही.
पण तुमच्या प्रयत्नांमध्ये सातत्य आणि श्रद्धा असेल तर यश तुम्हाला शोधत येईल. प्रयत्न करत राहा, कारण कष्ट कधीही वाया जात नाहीत. तुम्ही जे काही करत आहात ते पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने करा. तुमच्या प्रत्येक कर्मात, कार्यात तुम्ही तुमचे 100% द्या. जेव्हा तुम्ही असे करता तेव्हा ब्रह्मांड देखील तुम्हाला मदत करण्यासाठी पुढे येते. देव सांगतात, तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा आम्ही भरत आहोत. तुम्हाला शांतीचा मार्ग दाखवत आहोत. आम्ही तुमच्यासाठी ते सर्व काही करणार आहोत जे तुमच्यासाठी योग्य आहे. तुमच्या अंतःकरणात असलेल्या प्रत्येक चांगल्या इच्छेला आम्ही पूर्ण करणार आहोत. आमची कृपा आणि आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. ते सर्व तुम्ही प्राप्त करून घेत आहात. माझ्या बाळांनो, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आम्ही तुमच्या दाराशी आलेलो आहोत. होय बाळांनो, आम्ही स्वतः तुमच्या दारात उभे आहोत. पुढील 6 मिनिटे तुमच्या जीवनात एक प्रचंड मोठा बदल आम्ही घडवत आहोत. आमचा हा संदेश, आमचा आवाज तुमच्यासाठी एक नवीन दिशेची सुरुवात आहे. आता शांतपणे डोळे मिटून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि अनुभवा की प्रत्येक श्वासासोबत एक दैवीय ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करत आहे. ही ऊर्जा तुमच्यातील नकारात्मकतेला दूर सारून तुम्हाला एक नवीन शक्ती आणि चैतन्य देत आहे. आज, आत्ता, या क्षणी तुमच्या आत्म्याला जराही दुःख किंवा चिंतेची जागा नाही. तुम्ही हे विसरू नका की तुमच्यामध्ये एक अफाट दैवी शक्ती वास करते. कधीही आपल्यातील या सामर्थ्याला कमी लेखू नका. तुमचा देव, ज्याच्यावर तुमची श्रद्धा आहे, तो केवळ तुमच्या मनातच नाही, तर तो तुमच्यापर्यंत प्रत्यक्ष आलेला आहे आणि तुम्हाला काहीतरी अद्भुत चमत्कार आणि आशीर्वाद देण्यासाठी तत्पर आहे. हे आशीर्वाद आणि चमत्कार मनापासून स्वीकार करा आणि स्वामी आई, मी तुमचं प्रिय बाळ असं लिहा. बाळांनो, तुमच्या जीवनात निराशा, दुःख आणि अडचणी केवळ क्षणिक आहेत. तुमच्या जीवनातील अडचणी, संकट म्हणजे तुमच्या मार्गातील अडथळे नव्हेत, तर ते तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी, तुमच्यातील सुप्त शक्ती जागृत करण्यासाठी आलेले असतात. बाळांनो, परमवीर हनुमंतामध्ये अफाट शक्ती होती, पण एका शापामुळे त्यांना त्यांच्या शक्तीचा विसर पडला होता.
जेव्हा लंकेमध्ये सीतामातेचा शोध घेण्याचा प्रसंग आला, तेव्हा सर्वांना वाटले की एवढा मोठा समुद्र कोण पार करणार? सर्वजण निराश झाले होते. तेव्हा जामुवंत, ज्यांना हनुमंताच्या सामर्थ्याची कल्पना होती, त्यांनी हनुमंतांना त्यांच्या पूर्वीच्या पराक्रमांची आठवण करून दिली. त्यांनी हनुमंतांना सांगितले की ते केवळ सामान्य वानर नसून वायुपुत्र आहेत. त्यांच्यात प्रचंड बळ आहे. ते पर्वत उचलू शकतात, समुद्र लंघू शकतात. सुरुवातीला हनुमंतांना विश्वास बसेना, पण जेव्हा जामुवंतांनी त्यांच्या सामर्थ्याचे गुणगान गायले आणि त्यांच्या मनात आत्मविश्वास निर्माण केला, तेव्हा हनुमंतांना त्यांच्या खऱ्या शक्तीची जाणीव झाली. आणि मग काय, ज्या क्षणी हनुमंतांना त्यांच्या शक्तीचा साक्षात्कार झाला, त्या क्षणी त्यांनी अफाट रूप धारण केले आणि एका झेपेत अथांग समुद्र पार करून लंकेत पोहोचले. हे कशामुळे शक्य झाले? कारण त्यांना त्यांच्यातील सुप्त शक्तीची जाणीव झाली. माझ्या प्रिय लेकरांनो, हीच गोष्ट तुमच्याही जीवनात लागू होते. तुमच्यामध्येही प्रचंड सामर्थ्य दडलेले आहे. कदाचित तुम्हाला तुमच्या क्षमतेचा विसर पडला असेल किंवा काही नकारात्मक विचारांमुळे तुम्ही स्वतःला कमी लेखत असाल, पण तुमच्या आत अथांग ब्रह्मांडाची ईश्वरी सामर्थ्याची आणि अनंत ऊर्जेची अथांग शक्ती वास करते. ही शक्ती निष्क्रिय नाही. ती तुमच्या प्रत्येक श्वासामध्ये, प्रत्येक विचारात आणि प्रत्येक कृतीमध्ये उपस्थित आहे. तुम्हाला ती फक्त ओळखायची आहे आणि तिला सक्रिय करायची आहे. बाळांनो, विचार करा, निसर्गातील प्रत्येक गोष्टीत एक अद्भुत ताकद आहे. एक लहानसा अंकुर कठोर जमीन भेदून वर येतो आणि विशाल वृक्षाची निर्मिती करतो. पाण्याचा एक छोटासा थेंब सततच्या प्रवाहाने दगडांनाही झिजवतो. हे सर्व कशामुळे घडतं? तर त्यांच्यातील सुप्त शक्तीमुळे, त्यांच्यातील दृढ निश्चयामुळे. तुमच्यामध्ये देखील तीच सुप्त शक्ती आहे, तीच संकल्प शक्ती आहे. माझ्या प्रिय बाळांनो, तुमचं मन हे देखील एक अत्यंत शक्तिशाली साधन आहे. तुम्ही जे विचार करता तेच तुमच्या जीवनात प्रत्यक्षात येतात. तुम्ही जर सकारात्मक विचार कराल, तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवाल, तर कोणतीही गोष्ट तुमच्यासाठी अशक्य नाही. पण जर तुम्ही सतत नकारात्मक विचार करत असाल, स्वतःला कमी लेखत असाल, तर तुम्ही स्वतःच तुमच्या मार्गात अडथळे निर्माण कराल.
म्हणूनच तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवा, त्यांना योग्य दिशा द्या. जीवनात आव्हाने येतील, अडचणी येतील. कधी कधी वाटेल की आता काही शक्य नाही, सर्व मार्ग बंद झालेले आहेत. पण लक्षात ठेवा, अंधार कितीही गडद असला तरी एक छोटीशी पणती त्याला दूर करू शकते. तुमच्या आतमध्ये ती ज्वाला आहे, ती आशेची आणि धैर्याची ज्योत आहे. तिला कधीही विझू देऊ नका. प्रत्येक अडचण ही तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठीच येते. ती एक संधी असते स्वतःला सिद्ध करण्याची आणि स्वतःच्या आत दडलेल्या शक्तीला बाहेर काढण्याची. माझ्या लेकरांनो, कर्म करा, पण ते कर्म निस्वार्थ असावे. फळाची चिंता करू नका. आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे आणि पूर्ण निष्ठेने पार पाडा. यश अपयश हे जीवनाचे भाग आहेत, पण तुमची खरी ताकद तुमच्या प्रयत्नांमध्ये आणि तुमच्या सातत्यामध्ये आहे. आज केलेले छोटे प्रयत्न उद्या मोठ्या यशाचं कारण बनू शकतात. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला स्वीकारा. तुम्ही जसे आहात तसेच तुम्ही खूप छान आहात, परिपूर्ण आहात. इतरांशी तुलना करणं थांबवा. प्रत्येक व्यक्ती अद्वितीय आहे आणि तुमच्यामध्ये देखील काहीतरी खास आहे जे इतरांकडे नाही. तुमच्यातील चांगुलपणाला वाव द्या, इतरांना मदत करा, कारण खरी शक्ती इतरांच्या मदतीमध्ये आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यात आहे. स्वामी सांगतात, बाळांनो, तुम्ही आमचे प्रिय बाळ आहात. तुमच्या आत हे ब्रह्मांड सामावलेले आहे. तुमच्यामध्ये ईश्वरी अंश आहे. तुम्ही फक्त त्याला ओळखण्याची गरज आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवाल, तुमच्यातील शक्तीला जाणणार, तेव्हा कोणताही डोंगर तुम्हाला मोठा वाटणार नाही. कोणतीही समस्या तुम्हाला हरवू शकणार नाही. उठा, जागे व्हा, तुमच्यातील सुप्त शक्तीला जागृत करा. आजपासूनच सकारात्मक विचार करा, दृढ निष्ठेने पुढे चला. तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची शक्ती तुमच्याकडेच आहे. आम्ही तुमच्या पाठीशी नेहमी आहोतच. माझ्या लाडक्या बाळांनो, तुम्ही आमचे प्रिय आहात. तुम्ही जी नित्यनेमाने मनापासून आमची सेवा करतात, नामस्मरण करतात, ती आमच्यापर्यंत पोहोचतेच. आजपर्यंत तुम्ही जो काढलेला काळ आहे तो खूप संघर्षांनी आणि संकटांनी भरलेला होता, पण आता ते सर्व भोग भोगून तुम्ही मागे टाकलेले आहेत. आमची कृपा तुम्ही आता प्राप्त केलेली आहे. तुम्हाला आता कोणतीही चिंता त्रास देणार नाही.
तुमचे घर आनंदाने भरणार आहे. तुमच्या मनातील प्रत्येक चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. बाळांनो, काळजी नसावी, कारण जिथे देव येतात तिथे सर्व काळजी मिटते. होय, तुमचा आमच्यावर विश्वास आहे, पूर्ण भरोसा आहे आणि म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. आणि देवाची देखील हीच इच्छा आहे की तुम्ही हा संदेश ऐकावा, आमचे मार्गदर्शन घ्यावे. बाळांनो, तुमचा आमच्यावरील असलेला विश्वासच तुम्हाला आमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. आता कोणत्याही परिस्थितीला घाबरू नका, कारण आजपासून, आत्ताच्या क्षणापासून आम्ही तुमच्या प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत आहोत. देव सांगतात, तुमची वाईट दशा आता समाप्त झालेली आहे. सुख समृद्धीचे दरवाजे, आनंदाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडण्यात आलेले आहे. खूप सारे सुख, समृद्धी, वैभव आणि आनंदाने भरलेले क्षण आम्ही तुमच्याकडे पाठवत आहोत. तेव्हा तुम्ही देखील सज्ज व्हावे आणि ते स्वीकार करण्यासाठी तत्पर असावे. देव सांगतात, तुम्ही आमचे लाडके आहात. बाळांनो, तुम्ही जेव्हा मनापासून आणि प्रेमाने आम्हाला हाका मारतात तेव्हा आम्हालाही तुमच्यापर्यंत यावेच लागते आणि आजही आम्ही स्वतः तुमच्यापर्यंत आलो आहोत. देव सांगतात, जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःच्या परिस्थितीकडे बघून निर्णय घ्या. जो लोकांकडे बघून निर्णय घेतो त्यांना नेहमी दुःखीच राहावे लागते. त्यामुळे बाळांनो, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि आमच्यावर श्रद्धा ठेवा व योग्य तो निर्णय घ्या. आमचे आशीर्वाद तुम्हाला योग्य तो निर्णय घेण्यास मदत करेल. माझ्या लेकरांनो, जेव्हा तुम्ही सेवाभक्तीने आमचे पूजन करतात, आमचे नामस्मरण करतात, आमची आठवण काढतात, ते आमच्यापासून लपलेले नाही आणि म्हणूनच आज आम्ही तुम्हाला आनंदाने भेटायला आलो आहोत. माझ्या बाळांनो, आमच्या प्रत्येक शब्दांवर विश्वास ठेवा, ते सत्य आहेत. परिवर्तनासाठी, बदलासाठी स्वतःला मोकळे करा. तुमचे हृदय उघडे करा. बाळांनो, आता वेळ आली आहे. आमचे दार उघडे आहे. भीतीने नाही तर आत्मविश्वासाने संपर्क साधा. तुम्ही तयार असाल तर होय, मी तयार आहे असे भगवंताला सांगा. देव तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही आमचा हात धरा आणि आशीर्वादाने भरलेल्या नवीन जीवनात पाऊल ठेवा. माझ्या प्रिय बाळांनो, आमचे आशीर्वाद, आमची कृपा तुमच्यावर कायम राहणार आहे. तुमचे घर सुख समृद्धीने भरलेले राहील. आनंद साजरा करा. तुमच्या आयुष्यात एक नूतनीकरण सुरू झालेले आहे, त्याचे स्वागत करा.
आमच्या आशीर्वादांचा वर्षाव तुमच्यावर होत आहे, त्याचा स्वीकार करा. भिवू नका बाळांनो, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.